ही निवडणूक आज अशा पद्धतीनं चालू आहे की म्हणजे परळीत धनंजयला घेरणार, परळीत dhananjay munde ठार होणार, म्हणजेच का मारूनच टाकणार. ह्या सर्व विषयात मला फक्त एवढंच सांगायचं आहे, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. म्हणून आजपर्यंत जसा विश्वास तुम्ही माझ्यावर टाकला, इथून पुढच्या काळातही तुम्ही विश्वास टाका. एक नाही दोन नाही, या मतदारसंघातल्या चौऱ्याण्णव हजार भगिनीला आपण या ठिकाणी पगार देऊ शकलो. आता या निवडणुकीत फक्त हा धनंजय तुमच्या सोबत प्रामाणिकपणानं राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जात. पण दादा, मला कुणी कितीही टार्गेट करू द्या, माझ्या मायबाप जनतेने एकदा जर टार्गेट त्यांचं ठरवलं तर ते टार्गेट उडवल्याशिवाय राहत नाहीत. ही परळीची मायबाप जनता आहे. म्हणून एवढंच सांगतो, कुणी कितीही प्रयत्न करू द्या, हा मतदारसंघ तर आम्ही जिंकणारच, पण परळी शहरातले नाही तर बीड जिल्ह्यातले सहाला सहा महायुतीचे आमदार निवडून आणणार.